Aarus Cooking मध्ये आज आपण भरपूर सारण भरलेले, खरपूस भाजलेले तरी पण मऊ लुसलुशीत असे आलू पराठे पाहणार आहोत. त्याचबरोबर बऱ्याच टिप आपण यामध्ये पाहणार आहोत, त्यामुळे recipe मात्र शेवटपर्यंत पहा. हे सारण पहा, अगदी कसं काठोकाठ पसरलं आहे. चला तर मग recipe पाहूया. इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. 1 चमचा हा मोठा चमचा आहे, हे पहा. जर तुम्ही आपले पोहे खायचे जे चमचे असतात त्याच्याने जर घेतलं तर ते 2 घ्या. चवीनुसार मीठ घालायचे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. पराठे छान मऊ लुसलुशीत होण्यासाठी इथे आपण मोहन घालणार आहोत. मी इथे 2 चमचे तेल घातलेलं आहे. तुम्हाला तूप वापरायचं असेल तर तेही तुम्ही 2 ते 3 चमचे घालू शकता. आता हे तेल सगळं व्यवस्थित या पिठाला चोळून घ्यायचंय. तूप घातलं तर थोडंसं पातळ करून ते तूप घाला, म्हणजे ते पिठाला व्यवस्थित चोळता येतं. आता इथे लागेल तसं थोडं थोडं करून पाणी घातलंय आणि एक छान चपातीला जसं बनवतो ना तसंच पीठ आपण मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया, तोपर्यंत बटाट्याचं सारण बनवून घेऊया. इथे मी 2 मोठ्या साईजचे बटाटे उकडून घेतलेत आणि हे स्मॅश करून घेतेय. स्मॅश नसेल करायचं तर तुम्ही किसनीवरती किसून घेतलं तरी चालेल, पण त्याचे मोठे मोठे चंक्स नाही राहायला पाहिजे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची मी इथे वाटून घेतलेली आहे. जेवढ्या प्रमाणात आपल्याला तिखट हवंय त्या प्रमाणामध्ये आपण मिरची कमी जास्त करून घ्यायची. या सारणामध्ये तुम्ही गरम मसाला किंवा मिरची पावडर सुद्धा या मिरची पेस्टच्या ऐवजी वापरू शकता. स्मॅश केलेल्या बटाट्यांमध्ये आपण घालायची कसुरी मेथी. कसुरी मेथीमुळे फ्लेवर छान येतो पराठ्याला, म्हणून ही घातली आहे 1 चमचा. अर्धा चमचा ओवा घालायचा आहे. कोणत्याही पदार्थामध्ये जेव्हा आपण ओवा घालतो ना तर तेव्हा तो पदार्थ आपल्याला पचायला हलका होतो, यासाठी मी इथे ओवा घातलाय. धनेजिरे पावडर अर्धा चमचा घालायचे, थोडीशी हळद घालायची, अर्धा चमचा आमचूर पावडर घालायचे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला घालू शकता किंवा लिंबू सुद्धा पिळू शकता. आपण करून घेतलेली मिरचीची पेस्ट यामध्ये घालायची आहे. मीठ घातलंय चवीनुसार, भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. या स्टेजला जर तुम्हाला असं वाटत असेल की आपलं सारण थोडंसं मऊ वाटतंय तर यामध्ये बेसन पीठ 1 चमचा भाजून घालू शकता. बटाट्यांमध्ये ना खूप जास्त पाणी घालून बटाटे उकडायचे नाही, त्यामुळे सुद्धा आपलं सारण मऊ होतं. कारण काय आहे ना, सारण जर पातळ झालं ना तर मग आपले पराठे सारखे फुटत राहतात, सगळं सारण बाहेर येतं त्यातनं. आता आपलं पीठ पण छान भिजलेलं आहे, त्याला एकसारखं करून घेऊया थोडंसं पोलपाटवरती. आता यातला मी छोटासा उंडा घेतलाय पिठाचा, त्याला आपल्या कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचंय आणि छोटी चपाती लाटून घ्यायची. ती छोटी चपाती लाटली की मग त्याला आपण लावायचं थोडंसं तेल किंवा तूप, काही लावलं तरी चालेल, बटर लावायचं बटर लावा.
काहीच हरकत नाही. ते लावून घ्यायचंय आणि त्याच्यावरती थोडंसं पीठ घालायचंय. आता त्यावरती ठेवूया आपलं बटाट्याचं सारण आणि त्याच्यावरती सुद्धा थोडंसं पीठ घातलेलं आहे. हे पीठ कशासाठी घातलं, जेव्हा आपण हे असं फोल्ड करत असतो ना त्यावेळी आपल्याला बटाटा चिटकतो हाताला, तो चिटकू नये म्हणून, म्हणजे मग जेव्हा आपण असं हे मध्ये बोट ठेवतो त्यावेळी आपल्याला ते बटाट्याचं सारण चिटकत नाही हाताला, त्यासाठी आपण हे पीठ घातलेलं आहे. आता हा गोळा पूर्ण असा सील करून घेतला, एक्स्ट्रा पीठ त्याचं काढून घेतलेलं आहे. पुन्हा हे सगळं राहिलेलं पीठ तिथेच आपण दाबून घ्यायचंय. आता थोडासा हलक्या हाताने आपण हा प्रेस करून घ्यायचा सगळ्या बाजूने, त्यामुळे काय होतं सारण सगळ्या काठोकाठ व्यवस्थित पसरतं. आता हा पराठा लाटून घ्यायचा आहे, तोही अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तांदळाची पिठी सुद्धा वापरू शकता, त्यामुळे काय होतं ती सरसरीत असते ना, तर त्यामुळे पराठा व्यवस्थित सरकतो लाटताना आणि मग तो फाटत नाही. आता गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि दोन्ही बाजूने छान खरपूस आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. खरपूस पराठा भाजताना आपल्याला हे असं साईडनी तूप, तेल किंवा बटर काही असेल ना ते साईडनी सोडायचंय, यामुळे पराठा छान खरपूस भाजला जातो. आणि हा पहा असा मस्त खरपूस हा पराठा भाजला जातो. हे पराठे मस्त गरमागरम तुम्ही दही बरोबर, चटणी बरोबर किंवा टोमॅटो केचप बरोबर खाऊ शकता. असेच आपण सगळे पराठे तयार करून घेऊया. यामध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स व्यवस्थित फॉलो करून तुम्ही सुद्धा हे असे छान गुबगुबीत पराठे तयार करा. मुलांच्या टिफिनसाठी, ऑफिसच्या टिफिनसाठी किंवा तुम्हाला सुद्धा ब्रेकफास्टसाठी हे पराठे नक्कीच उपयोगी पडतील. नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा आणि घरातल्यांना सुद्धा हे पराठे खूप आवडतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.